नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे कौतुकाचे सामर्थ्य. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान अनमोल आहे. केवळ पुस्तकी ज्ञान देऊन ते थांबत नाहीत, तर आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठीही त्यांचा मोलाचा वाटा असतो. बालपणीच्या शाळेतील आठवणी जाग्या केल्या तर शिक्षकांनी गृहपाठावर दिलेल्या शेऱ्या आठवतात. आपण गृहपाठ पूर्ण करून वही त्यांच्यासमोर घेऊन जायचो. अनेकदा चुकाही व्हायच्या, पण तरीही कमी चुका असल्या तर एक्सलंट, त्याहून थोड्या जास्त असल्या तर बेस्ट आणि त्याहून अधिक असल्या तर गुड असे शेरे दिले जायचे. अगदीच खूप चुका झाल्या असतील किंवा गृहपाठ केलाच नसेल तर शिक्षा मिळायची आणि चुका दुरुस्त करण्याची सूचनाही दिली जायची. या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात येतो. जर त्या शिक्षकांनी केवळ आपल्या चुकाच शोधल्या असत्या आणि वेळोवेळी आपल्याला अपमानित केले असते तर कदाचित आपण आयुष्यात कधीच मोठे झालो नसतो. शिक्षकांनी आपल्या छोट्या छोट्या प्रयत्नांचे कौतुक केले. एक्सलंट, बेस्ट, गुड अशा शब्दांनी त्यांनी आपल्याला शाबासकी दिली. त्यामुळे आपल्यात आत्मविश्वास निर्माण झाला आणि आपण पुढे गेलो. हेच तत्त्व आपल्या दैनंदिन जीवनातही लागू होते. आजकाल काही लोक इतरांच्या चुका शोधण्यात आणि त्यांच्या प्रगतीवर जळण्यास अधिक धन्यता मानतात. ही वृत्ती अत्यंत हानिकारक आहे. याऐवजी आपण शिक्षकांप्रमाणे कौतुक करायला शिकले पाहिजे. जेव्हा आपण इतरांच्या चांगल्या गोष्टींचे कौतुक करतो, त्यांच्या प्रयत्नांना दाद देतो, तेव्हा त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यातून ते अधिक चांगले काम करण्यात प्रवृत्त होतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवायला हवे, जेव्हा तुम्ही लोकांचे कौतुक करता तेव्हा लोकही तुमचे कौतुक करतील ना. हेच खऱ्या अर्थाने मोठे होण्याचे लक्षण आहे. केवळ स्वतःची प्रगती साधण्याऐवजी इतरांनाही मोठे होण्यासाठी मदत करायला हवी. एकमेकांचे कौतुक करून आणि एकमेकांना प्रोत्साहन देऊनच आपण एक चांगला समाज घडवू शकतो. त्यामुळे आजपासून कौतुक करण्याची सवय लावा. आनंदी रहा, समाधानी रहा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तसंच लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, कारण यानंतरची जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल.
माझी माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.